Hello guys, welcome back to my channel. तर आत्ताच माझं सकाळी उठून टिफिन, नाश्ता सगळं वगैरे झालेलं आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवले होते उपमा आणि माझ्या बेबीसाठी बनवलेलं आहे नाचणी, नाचणीचं सत्व बनवलेलं आहे त्याच्यासाठी मिक्स करून. तर आताच माझी पूजा झाली आणि आंघोळ पण झालेली आहे. माझा बेबी इथे खेळतोय. तर आता मी माझं ऑफिस करते आणि नाश्ता करते. हॅलो गाईज, तर आता मी माझं ऑफिसचं काम चालू केलेलं आहे. थोडा वेळ झाला. तर माझं ऑफिस सकाळी 10 वाजल्यापासनं रात्री 8, म्हणजे मला 8 घंटे काम करावं लागतं. एनी how जेवढं. तर गाईज, मी सकाळी उपमा बनवला, तो गरम करते आणि इथे बनवलेला आहे नाचणीचं सत्व, ज्याच्यामध्ये मी थोडं तूप टाकून, नाचणी टाकून आणि मिक्स जे फ्रूट आहे ते टाकून मी सगळं मिक्स करून त्याला फ्राय केलं. इकडे मी नाश्ता केला आणि नंतर रात्रीचा स्वयंपाकमध्ये मी बनवलं होतं ड्रमस्टिकचं सूप, ड्रमस्टिकची भाजी आणि पोळ्या. तर ड्रमस्टिकची भाजी बनवण्यासाठी मी इथे कांदा आणि टमाटर हे करून घेतलेलं आहे, फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळा मसाला टाकला, खोबरं, सांबार वगैरे आणि ते सगळं मिक्स करून त्याचा मस्त छान मसाला बनवला. इथे तर आपली भाजी रेडी झालेली आहे इथे आणि माझ्या बेबीसाठी सूप बनवलं होतं, ते पण इथे रेडी झालेलं आहे. तर यांनी आणला होता आज पिझ्झा ऑफिसवरनं येता येता. तर आम्ही छान पिझ्झा एन्जॉय केला आणि जेवण एन्जॉय केलं. Okay, tata, bye.